कोणी असतील त्यांचा लगेच फोन लावायचा आणि नाही त्यांचा लागला सांगितलं आणि त्याचा फार परिणाम चांगला झालेला आहे. परिणाम असा झालाय की आता नोटीस दिल्याला सुद्धा हात म्हणत नाही कधी जातोस म्हणून, असं कोणी म्हणत नाही तुम्हाला. त्याचं कारण आहे की कोर्टामध्ये जी केस चालू आहे ती चालू असताना तर तुम्हाला कोण काढणारी नाही तिथून, तिथून कोणी जा म्हणणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा, आता इलेक्शन तोंडावर आलंय, त्यांना तुमची मतं पाहिजेत, मतं पाहिजे. जमिनीत एवढं पडले त्याचा तू कधी काही विचारलंस का मला? त्यामुळे हेही लक्षात की गायरान जमीनधारकांनी सुद्धा थोडंफार सक्रिय झालं झालं पाहिजे. आणि आता सांगता आलं पाहिजे की जर तुम्ही आमचे प्रश्न सोडवत नसाल तर आमच्या दारात काही मताची भीक मागायला यायची गरज नाही, असं सुद्धा आलं पाहिजे. काही भूमिका खेड्यापाड्यातल्या लोकांनी नुसत्या पाण्याच्याच घ्याव्या असं नाही, पोटा पाण्याच्या तर भूमिका घ्याव्याच, पण त्याच्यासोबत काही मुद्द्याच्या भूमिका देखील घेतल्या पाहिजेत. आणि जसं आता महाराष्ट्रामध्ये दादासाहेब गायकवाड जमीन वाटप योजना, निवडणूक आली की या योजनेच्या जाहिराती एस टीच्या मागं पुढे चिटकवतात, सगळ्या महाराष्ट्रात बोंबलत एस टी गाड्या फिरतात, आत माणसं असून असून त्याच्यावर जाहिराती असतात. आणि त्याच सरकार सांगतं की आम्ही चार एकर प्रत्येक भूमिहीनाला जमीन देतो आणि जर बागायत जमीन असेल तर दोन एकर देतो. सरकार असं सांगतं, सरकारची योजना कागदोपत्री आहे, पण एखाद्या कलेक्टरला जाऊन जर तुम्ही विचारलं की बाबा तुझ्या जिल्ह्यामध्ये किती जमीन वाटप झालं तर त्याच्याकडे आकडेवारी नाही. एखाद्या तहसीलदाराला जर विचारलं की तुमच्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये किती भूमिहीनांना जमीन वाटप झालं तर त्याची आकडेवारी नसते त्यांच्याकडे. आणि काही ठिकाणी काही कलेक्टर आणि काही तहसीलदार यांना अशी काही सरकारची योजना हे सुद्धा माहित नसतं. हे सुद्धा गोष्ट वस्तुस्थिती आहे. म्हणजे एका बाजूला कागदोपत्री छानपैकी योजना बनवायची की आम्ही भूमिहीनांना जमीन देणार आणि वस्तुस्थितीमध्ये मात्र बिलकुल द्यायची नाही. आणि अलीकडे नवीन प्रकरण सुरू झालंय, अलीकडे गोरगरिबाच्या जमिनी काढायच्या आणि धनदांडग्यांना द्यायच्या, मोठ्या उद्योगपतींना द्यायच्या. मग तो हायवे असेल, मग तुमच्या इथे धरण असेल, कालवे असतील, आणखीन काही प्रोजेक्ट असतील, त्या प्रोजेक्टसाठी गोरगरिबांची जमीन घ्यायची, शंभर एकर घ्यायची, पन्नास एकर मध्ये कालवा, पन्नास एकर बाकी कोणाला तरी देऊन टाकायची. हे जे काही सरकारचे उचापतीचे धंदे आहेत ते गोरगरिबांना देशोधडीला लावणारे आहेत, भिकेला लावणारे आहेत. आणि हे भिकेला लावणाऱ्यामध्ये हे एवढे मोठे जे महाराष्ट्रामध्ये एका प्रकरणामध्ये काय झालं तर त्या एका प्रकरणामध्ये मुंबईमध्ये हायकोर्टात असं सापडलं की जवळजवळ साडे तेरा हजार हेक्टर ही जमीन दुसऱ्या लोकांच्याकडे आहे सरकारची.
असं ती आकडेवारी आली आणि ती आकडेवारी आल्यानंतर मग मध्ये नोटीस काढायला जेव्हा सुरू झालं होतं तेव्हा त्याला आपण मुंबई हायकोर्टाकडून स्टे घेतला. तो अजूनही आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला कोणी काढत का नाही, तर तो स्टे अजूनही आहे आणि म्हणून तुम्हाला कोणी तिथून हाकलत नाही. पण ते आता प्रकरण पुन्हा चालतील, पुढे चालतील. आणि मग ज्याची कागद पहिल्यांदा एक तर मुद्दा आहे ना की तुम्हाला नोटिसा दिल्या तर ते पहिल्यांदा ते महसूल कायद्याअंतर्गत द्यायला आम्ही भाग पाडलं. पहिल्यांदा नोटीस त्यांना मनाला वाटेल तसे उद्या खाली करा, परवा खाली करा. तर महसूल कायदा जो एक शेती किंवा शेत जमिनीच्या बाबतीतला एक कायदा आहे, महाराष्ट्र सरकारचा नाही तर तो देशभरात कायदा आहे. तर त्या कायद्याच्या अंतर्गत आम्ही नोटिसा द्यायला भाग पाडल्या, कारण त्याच्या अंतर्गत नोटिसा मिळाल्या याचा अर्थ असं होतो की तुमचं अतिक्रमण हे नियमन केलं जाऊ शकतं, तुमचं अतिक्रमण हे कायद्यात बसवलं जाऊ शकतं आणि म्हणून या नोटिसा काढण्यात आल्या. त्याचा मसुदा सुद्धा पास करण्यासाठी मुंबई हायकोर्टामध्ये चर्चा झाली. गव्हर्नमेंटनं पहिल्यांदा दिलेल्या नोटिसा मागे घ्याव्या लागल्या. महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल म्हणजे सरकारचा जो मोठा वकील असतो राज्यातला, त्याला सुद्धा हायकोर्टात येऊन सांगावं लागलं की अशा प्रकारच्या नोटीस आमच्या चुकीनं गेल्या तर या प्रकारच्या नवीन नोटिसा काढू. तर ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. पण याच कालखंडामध्ये जसं आपल्या जालना जिल्ह्यामध्ये अलीकडेच काही शेतकऱ्यांना किंवा आपल्या अतिक्रमणधारकांना जमिनीचा ताबा मालकी मिळाली, काही कागदपत्र मिळाले, काही सात बारा झाले, पण बहुतेकांचे पेंडिंग आहे, बहुतेकांचे व्हायचे आहेत. मग कुठलाही तालुका असो तुमचा, त्यातली आकडेवारी यांच्याकडे आहे, त्याने आकडेवारी त्यांनी गोळा केलेली आहे मुंबई. आणि त्या आकडेवारीमध्ये गेल्या महिन्यामध्ये सुद्धा अनेक जिल्ह्यामध्ये, मग गडचिरोली असेल, तुमचा जालना असेल, तुमचा बुलढाणा असेल, अनेक लोकांची प्रकरणं नियमात केलेली आहेत. त्यांना अतिक्रमण त्यांचं नियमात बसल्यामुळे त्यांना रेग्युलराईज केलेलं आहे. जर त्यांची रेग्युलराईज होतात तर बाकीच्यांची का नाही? ज्या नियमामध्ये आहेत कागदपत्राची पूर्तता नाही आम्ही समजू. जसं आत्ताच कोणीतरी हे कागदपत्र घेऊन आलंय आणि ते म्हणाले बघा माझी सगळी कागदपत्राची पूर्तता आहे, पण कलेक्टरच्या ऑफिसमध्ये हे होत नाही. तुम्हाला माहित आहे सरकारी दरबारमध्ये माणसं कशी कामं करतात, त्यांचे पेपर कसे हलतात, एका टेबलावरून पेपर दुसऱ्या टेबलावरती कसा जातो, हे कलेक्टरच्या समोर आपण बसून सांगायला पाहिजे असं काय एवढे आपण अडाणी नाही, आहे की नाही? हे सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळं पाणी नेमकं कुठं मुरतं हेही आपल्याला कळतं. आणि या जर बाबी वस्तुस्थिती आहेत तर आपल्याला आगामी दिवसामध्ये थोडं मजबूतीनं उभं राहावं लागेल. कायद्याच्या चौकटीत बसेलच, भूमिहीनांना न्याय मिळेलच, हा नक्कीच मिळेल, हा विश्वास ठेवावा लागतो. पण नुसता विश्वास ठेवून पण काम नाही करत, नुसता विश्वास ठेवून नाही चालत. तर उद्या एखादा मोर्चा आहे, एखादा धरणा प्रदर्शन आहे, एखादं आंदोलन आहे.
त्याच्यामध्ये आपण सक्रिय राहिलं पाहिजे. आता बघा, म्हणजे सत्तेत गेलेले लोक पण सक्रिय राहतात, आहे की नाही? ते मोदी सत्तेत आहे तरी चोवीस घंटा इकडे तिकडे फिरतोय की नाही? म्हणजे त्यालाही एका जागेवर बसून नाही चाललं. आपल्याला तर कमवायचं आहे, आपल्याला तर काय आपल्या परिवारासाठी, पोराबाळासाठी, घरादारासाठी काहीतरी मिळवायचं आहे. मग मिळवायचं आहे तर तुम्हाला अस्वस्थ बसून चालणार नाही, त्याच्यासाठी हातपाय हलवावे लागतील, थोडीफार धडपड करावी लागेल. या बाबीकडे लक्ष द्या. आणि जे कोणी आपल्या जिल्ह्यात जे जे पदाधिकारी, कार्यकर्ते, आपल्या संघटनेचे लोक या प्रांतात काम करत असतील त्यांच्या सोबत मिळून आपण जालना जिल्ह्यामधले अनेक प्रकरणं हे तडीस लावण्याचा प्रयत्न करावा. त्या दृष्टीनं माझं जेव्हा सहकार्य लागेल तेव्हा मी तुमच्या सहकार्यास.